नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. डेटा एंट्री जॉबच्या जर तुम्ही शोधात असाल तर ही खरंच खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी work from home job असणार आहे मित्रांनो, डेटा एंट्री ऑपरेटरचा जॉब असणार आहे. घर बसल्या तुम्ही पंधरा ते वीस हजार या ठिकाणी कमवू शकणार आहात. त्याचबरोबर जर तुमच्याकडे M S Excel, M S ऑफिसचं जर नॉलेज असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. खूप जास्त चान्सेस आहेत तुमचे या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे. तर कोणती कंपनी आहे, एज्युकेशन क्रायटेरिया काय लागणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला पाहायला मिळते. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही पॅरलल डॉट्स या कंपनी अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. डेटा टॅगिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. डेटा एंट्री ऑपरेटर आणि डेटा टॅगिंग एक्झिक्युटिव्ह हे सिमिलर पोस्ट आहेत मित्रांनो, म्हणून ही पोस्ट तुम्हाला मी सजेस्ट केलेली आहे. रिमोट जॉब आहे. झिरो टू वन इयर्सचा या ठिकाणी एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तुम्ही फ्रेशर असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर आपण या ठिकाणी बघणार आहोत की क्वालिफिकेशन आणि स्किल्स कोणकोणते असणं आवश्यक आहे. जसं की तुमच्याकडे ग्रॅज्युएशन तुम्ही असाल किंवा ॲपेरिंग असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जर तुम्हाला बेसिक नॉलेज कॉम्प्युटर रिलेटेड असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर Excel, PowerPoint, Google Sheets, Google Slides, Gmail जर तुम्हाला वापरता येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर कोणकोणत्या गोष्टी तुमच्याकडे आवश्यक असणं गरजेचं आहे, जसं की तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी बॅकअप तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण हे पूर्णपणे ऑनलाईन काम असणार आहे, work from home job असणार आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी असणं तुमच्याकडे ह्या गोष्टी असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर इंटरनेट कनेक्शन सुद्धा तुमच्याकडे चांगलं असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अपलोड रिझ्यूम, तुम्हाला या ठिकाणी तुमचा रिझ्यूम अपलोड करायचा आहे. त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन तुमची फिल करायची आहे, full name, last name, email I D, contact number या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी एक्सपिरियन्स मेन्शन करा, जर नसेल तर एन ए या ठिकाणी मेन्शन करा. एक्सपिरियन्स असेल तर त्या या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग डेट आणि एंड डेट या ठिकाणी वर्किंगची लिहायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं ऍप्लिकेशन हे सबमिट करायचं आहे तुम्हाला, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे याची जी. त्याचबरोबर जर तुमचा रिझ्यूम या ठिकाणी शॉर्टलिस्टेड झाला तर या ठिकाणून तुम्हाला एच आरचा कॉल येणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसिजर तुम्हाला एच आर पूर्ण सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल तर या ठिकाणी तुम्ही रिझ्यूम अपलोड करताना काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. जसं की तुमचा रिझ्यूम अपडेट करणं गरजेचं आहे. जसं की डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तर त्या रिलेटेड तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल तर तो रिझ्यूम मध्ये मेन्शन करा. जर तुम्हाला M S Office, M S एक्सेलचं knowledge असेल तर तुम्ही या ठिकाणी ते मेन्शन करा, कारण या फ्रेशर्स पदासाठी सुद्धा जागा आहेत. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांवर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.